परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दोन जानेवारी. परमार्थ लहान वयापासूनच करावा. समाजात असा सर्वसाधारण समज आहे की परमार्थ हा म्हातारपणी करायचा असतो. खरे तर प्रत्येक यशस्वी मनुष्यासमोर जे कोणते ध्येय असते ते गाठण्यासाठी तो अगदी लहानपणापासूनच प्रयत्नशील असतो. परमार्थातही तसेच आहे. लहान वयात जर कोणी साधनेला लागेल तर परमार्थातील सर्वोच्च ध्येय लवकर गाठून स्वतःचे जीवन उंचावणे त्याला साध्य होऊ शकेल. तरुण वयात आपल्या आदर्शाप्रत पोहोचण्यासाठी लागणारी शक्ती आणि वेळ सहजच असते. म्हणूनच परमार्थ ही म्हातारपणी करण्याची गोष्ट नसून तरुणपणीच त्याची सुरुवात करावयास हवी. आत्तापर्यंत जे संतत्वापर्यंत पोहोचले आणि ज्यांनी स्वतःचे जीवन धन्य करून घेतले त्या सर्वांनी लहान वयातच आत्मदर्शनाची वाटचाल सुरू केल्याचे दिसते. इतर कोणत्याही क्षेत्रामध्येही हेच दिसते. एखादी व्यक्ती जर म्हणेल की मी उतार वयामध्ये गमभनपासून शिकायला सुरुवात करीन आणि पुढे ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत पदवीधर होईन, तर हे म्हणणे किती हास्यास्पद वाटेल. थोड्या विचाराने लक्षात येईल की प्रत्येक शास्त्र, प्रत्येक विद्या, प्रत्येक कला ही लहान वयातच शिकायला सुरुवात करावी लागते. लहान मुले मुली पुस्तके दप्तर घेऊन शाळेला जाताना, व्हायोलिन घेऊन क्लासला जाताना, बॅडमिंटनचे रॅकेट घेऊन खेळायला जाताना आपण पाहतो. तसे कोणा आजी आजोबांना कधी पाहतो का? याच न्यायाने कोणताही विषय शिकण्याचे वय जसे बालपण तरुणपण आहे, तसे परमार्थ करण्याचे वयही बालपण तरुणपणच आहे, म्हातारपण नव्हे. कारण म्हातारपणी जिद्दीने साधना करणे अवघड जाते. कोणतीही शारीरिक गोष्ट करण्याची क्षमता म्हातारपणात कितीतरी कमी झालेली असते. खूप वाचण्याची क्षमता नसते, खूप ऐकण्याची क्षमता नसते, एका जागी जास्त वेळ साधनेसाठी बसण्याची क्षमता नसते.
ध्येय गाठण्यासाठी तनमनाने झिजण्याची, झोकून देण्याची क्षमता नसते. उतारवयामध्ये नव्याने काही सुरू करणे अवघडच जाते. त्यामुळे तरुण वयामध्ये करण्याच्या शिक्षण आदी अनेक गोष्टींमध्ये परमार्थाचाही समावेश निश्चितपणे करावयास पाहिजे. इतर सर्व गोष्टी तरुणपणात करून परमार्थ मात्र म्हातारपणात करायचा असे आपण समजू नये. म्हातारपणी आता आपल्याला घरी कोणी विचारित नाही म्हणून जिथे भजन प्रवचन चालू आहे तिथे जाणे किंवा केवळ वेळ बरा जातो आहे या कल्पनेने केवळ मनोरंजन म्हणून परमार्थ करणे हे उचित नाही. या प्रकारच्या परमार्थातून कोणताही आनंद, समाधान, शांती मिळू शकत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी लहान वयातच सद्गुरूंचा अनुग्रह घेऊन परमार्थाला सुरुवात करून आत्मशांती प्राप्त करून घेतली. अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा उत्तम आध्यात्मिक ग्रंथ लिहिला. आज सातशेपेक्षा अधिक वर्षे होऊन गेली तरीही त्यांचे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ इत्यादी ग्रंथ शांती समाधान प्राप्त करण्याचा मार्ग दाखवत आहेत. समर्थ रामदास स्वामींनीही अगदी लहान वयातच परमार्थासाठी घराचा त्याग केला. आज तीनशे वर्षे होऊन गेली, ते आपल्याला आत्मदर्शनाचा मार्ग दाखवत आहेत. स्वामी विवेकानंदांनी लहान वयातच परमेश्वर दर्शनाचा ध्यास घेतला. शंभर वर्षे होऊन गेली, आजही ते तरुण पिढीला आदर्शभूत होऊन राहिलेले आहेत. म्हणून परमार्थ हा शक्य तितक्या लहान वयातच सुरू करावा आणि सद्गुरु कृपेने, साधनेने आपल्या जीवनाचा आपण उद्धार करून घ्यावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.